नुसतं भारत माता की जय म्हणून होणार नाही. या देशातल्या शेतकऱ्याची नेमकी काय परिस्थिती आहे? आमचा कांदा उत्पादक शेतकरी असेल, सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, कापूस उत्पादक शेतकरी असेल, टमाटो उत्पादक शेतकरी असेल, कापसाला भाव मिळाला, अनिल बाबू बसलेत, केदार साहेब बसलेत, कापसाला भाव जेव्हा मिळायला सुरुवात झाली तेव्हा ऑस्ट्रेलियातून कापूस आयात केला. टमाट्याला भाव मिळाला, नेपाळहून टमाटे आयात केले. कांद्याला भाव मिळायला लागला, निर्यात बंदी केली. चाळीस रुपयावर गेलेला कांदा दहा न बारा रुपयांनी शेतकऱ्याला घालावा लागला. जे मेसेज पाठवतात ना, सहा हजार रुपये वर वर्षाचे किसान सन्मान, किलो किलोला तीस रुपयाचं नुकसान, पिशवी माग दीड हजाराचं नुकसान, एकरा माग तीन लाख साठ हजाराचं नुकसान ज्या सरकारने केलं, या शेतकरी विरोधी सरकारला आता खाली खेचायचं.